नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एम एच टी सी टीचा जो फॉर्म भरणं सुरू झाला त्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ बनवतोय. बरेचसे मुलांचे फोन आले होते, मला मेसेज आले की सर तुम्ही एक व्हिडिओ बनवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की M H T C E T परीक्षा ही अभियांत्रिकी, फार्मसी आणि ॲग्री, बी एस सी ॲग्रीसाठी आवश्यक आहे. जे स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांच्यासाठी परीक्षा अत्यंत सोपी आहे. त्यांनी कंपल्सरी एम एच टीचा फॉर्म भरायला पाहिजे. जे बारावी सायन्सचे जे मुलं आहे, ज्यांना बारावी नंतर फार्मसी, अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग किंवा बी एस सी ॲग्री करायचं असेल तर M H T C E T परीक्षा देणे तुमच्यासाठी बंधनकारक आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी एम एच टी टीचा फॉर्म भरा. एम एच टी सी टीचा फॉर्म भरताना तुम्हाला दोन परीक्षेसाठी विचारलं जाईल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ. तर तुम्ही दोन्ही ग्रुपमध्ये परीक्षा द्या मित्रांनो, कारण दोन्ही ग्रुपमध्ये परीक्षा देण्याचे फायदे असे आहेत की फार्मसीला दोन्ही ग्रुप चालतात, म्हणजे ज्या ग्रुपमध्ये जास्त स्कोर राहील तो तुमचा कन्सिडर होईल. आणि ॲग्रीला पण बऱ्याचशा अभ्यासक्रमाला, बऱ्याचशा कोर्सेसला दोन ग्रुप चालतात, काहीला एक चालतं. तर दोन्ही परीक्षा देऊन ठेवली तुम्हाला फायदा असेल. म्हणून एम एच टीचा फॉर्म भरताना दोन दोन्ही ग्रुपमध्ये भरा मित्रांनो. तिसरं महत्वाचं, फॉर्म भरणे काहीच कठीण नाही आहे मित्रांनो. कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीये, फक्त एक तुमचा I D proof, Aadhaar card किंवा इलेक्शन कार्ड तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. फक्त तुम्हाला एक पासपोर्ट साईज फोटो हवा आहे, तुमचे सिग्नेचर, तुमचा आधार नंबर, तुमचे दहावी चे स्कोर मार्क टाकायचे आहे. ज्यांचं बारावी झालं असेल, जे मुलं रिपीट देत असेल त्यांना बारावीचे मार्क्स टाकायचे आहे. तुमचा कास्ट सर्टिफिकेटचा नंबर मात्र तुम्हाला टाकणे अनिवार्य आहे. कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं नाहीये किंवा दहावी बारावीचे मार्कशीट सुद्धा अपलोड करायचे नाहीये, फक्त त्याच्यातले गुण भरायचे दहावी बारावी मार्कशीटचे. आणि कास्ट सर्टिफिकेटचा नंबर जो आउटवर्ड नंबर असतो तो नक्की तुम्हाला टाकायचा मित्रांनो. फॉर्म भरताना फक्त एक काळजी घ्या मित्रांनो, नाव, जन्मतारीख तुमचं, तुमचे गुण, तुमची कॅटेगरी यामध्ये कोणतीही चुकी होणार नाही याची काळजी घ्या. एका अनुभवी तज्ज्ञ व्यक्तीकडनंच भरा. ज्या मुलांना भविष्यात कल्पतरूमध्ये काउन्सिलिंग जॉईन करायची आहे ऍडमिशन प्रोसेसची, त्या मुलांसाठी आमच्याकडे फॉर्म भरणं फ्रीमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय. तुम्ही काउन्सिलिंग बुकिंग करून फ्री फ्रीमध्ये सुद्धा आमच्या कल्पतरूकडून फॉर्म भरून घेऊ शकता. तुम्ही आपले ऑनलाईनच सर्व माहिती आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही भरून तुम्हाला तुमची माहिती फॉर्म फिल करून देऊ मित्रांनो. यामध्ये तुम्हाला पी सी एम ग्रुपची स्वतंत्र फी भरायची आहे, पी सी बी बी ग्रुपची स्वतंत्र फी भरायची आहे. तर ते दोन्ही ग्रुपमध्ये तुम्ही फी भरून रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घ्या, तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या त्याचा फायदा होईल मित्रांनो.
त्यानंतर तुम्हाला या M H T C E टीच्या परीक्षेसंदर्भात किंवा एक्झाम फॉर्म भरण्यात काही जरी अडचण आली तर माझा हेल्पलाईन नंबर तुम्हाला मी सर्वांना दिला आहे, परत एकदा देऊन देतो, double eight three zero nine eight nine zero four six, double eight three zero nine eight nine zero four six. जर तुम्हाला M H T C E T परीक्षा संदर्भात किंवा काउन्सिलिंग रिगार्डिंग किंवा फॉर्म भरताना कोणतीही जर अडचण आली तर नक्की तुम्ही माझी मदत घ्या. एक फक्त एक सूचना महत्त्वाची सांगतो की मोबाईल नंबर तुम्ही जोही एम एच सी ई टीचा फॉर्म भरताना रजिस्टर कराल तो भविष्यात बदलवणार नाही, याची काळजी मात्र नक्की घ्या मित्रांनो. ईमेल आणि मोबाईल नंबर आणि साईन हे तुमची परमनंट ठेवा, कारण हेच नंबर हाच ईमेल तुम्हाला पुढे ॲडमिशन प्रोसेसला सुद्धा कामी येणार आहे. त्यावेळेस मग तुम्हाला अडचण यायला नको. बरेचसे मुलं मागच्या वर्षी नंबर बदलवले, ईमेल बदलवले, मग त्यांना खूप प्रॉब्लेम झाला मित्रांनो. आणखी काही तुम्हाला माझी मदत लागली तर नंबर दिला आहे मित्रांनो. ऑल the best. Form भरा. ज्या मुलांना वाटते की आत्ताच आमच्याकडे फॉर्म काउन्सिलिंग जॉईन करायचे तर आमच्याकडून फॉर्म भरून घ्या किंवा तुम्ही फॉर्म भरून परीक्षा द्या. आफ्टर रिझल्ट सुद्धा तुम्ही आमच्या काउन्सिलिंग Kalptaruला संपर्क करू शकता. ठीक आहे मित्रांनो, हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. इथेच थांबतो. All the best. Thank you very much.